सकाळ सकाळ दिपाली मॅडम चाललंय आवरा आवरी, पावसा पाण्याचं बाहेर आलोय आणि बाहेर म्हणजे कसं एकदम दिपाली अयो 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 दिपाली मॅडम पडल्या. लागले कस काय कस काय पडली, काय लागले, बांगडी फुटली काय? थांब चल थांबा. दिपाली मॅडम पडल्या मग गोळा झालाय, लागलेले. चला चला
हम्म.
अर्धा किलो साखर,
गिरायक दी दीपा, दीपा गिरायक दी.
संपली.
पापड दोन पुढे द्या.
पावडर लावला नाही हो.
आणि साखर नाही,
काय गरज नाही पावडरची.
साखर नाही,
साखर नाही नो, साखर नाही. मी पावडर नाही लावलं तर किती गोरी दिसते बघ.
पावडर लावलाय, पावडर लावलाय, आम्हाला ऍडत करतात.
मी पहिलीच गोरी आहे का नाही? पण
हाय, पण पावडर लावला श्वास येतो.
पावडर तर लावलाय आता मग आता होय.
खरंय खरंय खरंय. मॅडम मॅडमचं सगळं ऐकायचं. आज मॅडम पडल्यात त्याच्यामुळे आता काहीच नाही म्हणायचं.
पडले बाय मागाशी.
मॅडम लय पडलेले आज. तर चला एवढं गिरायक द्या पटापटा पटापटा, नंतर म्हणजे
साखर किती?
आम साखरच नाही तर कुठून साखर घ्यायची?
आवरण
अरे
हाय गाईज, मी लय पडले आज, काय सांगू तुम्हाला.
गिरायक दी, नंतर सांगन दीपाली काय सांगणार कशी पडली, किती लागले सगळ्या गोष्टी. तर सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता दीपाली पडली होती थोडीशी, आता बरं वाटतंय. लागलं का मागा?
मग पडले मी किती कमी दारात
मागा दीपाली पडली आणि तिला थोडस असं लागलं बी ला आणि थोडस नाही का, तर तर ती थोडीशी रडकुंडी आली आणि मग मला व्हिडिओ जर काढला तर तिला अजून वाईट वाटत, म्हणून व्हिडिओ मी लवकर कट केला.
मग तर लागलं माझ्या.
पण तरी मी तिला धरायचा प्रयत्न केला. व्हिडिओ चालू होता, ती कशी पडली ही दिसलं असतं असं, पण मीच तिला धरायला लागलो होतो म्हणून मग जास्त व्हिडिओ नाही दिसला बरं का. पडली, लागलं थोडंसं, बरं आहे आता, म्हणजे मुकामार थोडा लागला पण वाचली थोडीशी. जर हीच गोष्ट चांगल्या एखाद्या जागावर जर पडलं तर जास्त लागत, डांबरी वगैरे जर असं निबार असल्यावर तर थोडंसं लागलं, भांडे वगैरे सगळे पडले, ती पडली. सकाळ सकाळ म्हणलं व्हिडिओ काढावा, दुसरा आपला चालू होता, डोक्यात नव्हतं, पण अचानक अचानक कॅप्चर बी झालं. पण पहिलं दीपाली नाही पडली तेवढं दाखिलंय, बाकीचं आता आल्यावर रडल्यावर बोलल्यावर बाकीचं म्हणजे रडली नाही, पण जी तिचं ही होतं रिॲक्शन ती वाईट होती जरा.
दाखवू नका, रडलं नाही. मग तुम्ही आले का बाहेर की माझे दोन्ही पाय गेले सटकून पुढं.
हा कस काय सटकली,
काय माहित, मलाच माहित नाही मी कशी पडले, मला माहित नाही, काय लागलो नाही काहीच नाही. पण रो अशी पाय सटकले की मी आलं खाली पडले, पण थरथर कापायला लागले मी.
पण घाबरली ना अशी पूर्ण घाबरली ना, आवाज बिवाज थरथर कापायला लागली, घाबरली दीपा एकदम पडली.
हा थरथर थरथर कापायला लागले, मग सगळं अंग हात पाय ते थरथर कापाय पडले मी. मला कळलं नाही कसं पडले ते, पण काय नाही झालं मला, बरं झालं देवाच्या.
ते कसं असतंय माहिती का, एखादी गोष्ट ह्याच्यामुळे जपून करा आपण नाही का, सकाळ सकाळ जपून करा, व्हायची काही गोष्ट अशी पडायचं असं.
नाही कसलं भंगार वातावरण झालं याच्यामुळेच पडले मी.
पावसा पावसामुळेच पडली, असं सेवाळ वातावरण झालंय, दोन दिवस झाले पाऊस झालाय चांगला आणि त्याच्यामुळे सटाकली.
मरणाचं कसला काय झालाय पाऊस आणि ते मग शियावाळी सगळीकडं.
आणि आपण जरी म्हणलो दीपा जरा लक्ष देऊन ही असं नाही का, म्हणजे तर पावसा पाण्याचं जपूनच ह्याच्यामुळेच म्हणतात ते सर्वजण की लक्ष देऊन करा, दमाने करा. पावसाचे स्लिप गाड्या होत्यात, गाडी जाताना सुद्धा पडू शकतं माणूस, सर्वजण काळजी घ्या तुम्ही पण, पावसाचे दिवस चालू इथं त्याच्यामुळं.
मग
आणि दीपालीला पण म्हणलं मी इथं आणि कुठेही जाताना त्याच्यामुळं मी दीपालीला म्हणजे सांगत असतो ह्या गोष्टीचं की बाबा जपून जपून.
हम्म. मग मी लय पडले बाई रपकीने.
तर दीपालीचं पडल्या पडल्या जर रिएक्शन दाखल असते तिचा चेहरा बिरा तरी दिसतोय थोडासा, तर ते व्हिडिओ पुढं काढला नाही म्हणलं नको, कारण ती चिरड <laughs> एक तर लागलंय आणि हे काय काढते व्हिडिओ. तर होतं काय व्हिडिओ काढायचं काय नसतंय, पण रिअलिटीमध्ये काय असतंय ते थोडं दाखवावंच लागतंय, त्याशिवाय हे नाही.
मला लय राग आला मी पडले तर.
बरं आहे का आता तू सांग, आता तुझे दोन शब्द सांग की काय झालंय नेमकं.
हम्म बरं आहे आता.
धर कॅमेरा धर.
मरणाची पडले मी किती कमी तिथं भांडे घासायला गेले, मरणाची पडले बाय बतकीने, असेच भांड्यांचे असे झाले सगळं, फुलंच पडलं आणि पडलं सगळं.
हा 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 हा
मी त्याच्यात रपकिनी पडले, त्यात तुम्ही पडली पडली काय मागून पडली काय करायला आलात.
नाही असाच कॅमेरा चालू होता, म्हणलं दीपालीचं उरकत आहे का, दीपाली पडली धरायला गेलो तोवर तर पडली बी.
मग मी तोवर तर पडले बरं रपकिनी.
पण शेवट म्हणलं जाऊ दे आता थोडं तरी जीव लावा म्हणलं, म्हणजे लागलं एक तर जीव तळतळलाय आपला जीव लावा असं म्हणलं, आणि जीव तळतळतो लागल्यावर थोडासा नाही का
हम्म वातावरण रात्रीपासून लय बेकार झाले. मला तर असल्या वातावरणात डोकंच उठले नुसतं, असं चिक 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 सगळीकडे तसलं सगळीकडे तसलं, ते तळा तलाव आलाय भरत.
बेकार झालं. तुम्हाला दाखवतो बाहेरचं वातावरण कसं झालंय.
मग कसलं झालंय कुजाटल्यावानी.
आणि आता नऊ वाजून वीस मिनिटं झाल्यात सकाळच्या, आणि जेवण करायचंय ड्युटीला जायचंय मला.
हम्म.
तर हा
आता हा स्वयंपाक पण आमचा आवरलाय आणि आता दाश पप्पाला मेन मुद्दा जायचंय कुठं आष्टीला, तर त्यांचं बी उरकलंय.
हा ड्युटी जिम जिम
आठ रात्रीच्या आठ पासून पाऊस येते, अजून काय पाऊस कुठं उघडलेला दिसा नाही.
हा तर चल, आनंदी पण ही करती ती पण बघून घ्या.
हा जस काय असं वाटतंय दिवसच मावळाय चाललाय असलं वातावरण.
हा हा चल,
गाठाव तर कसलंय बघा ना, डोंगरच दिसत नाही, गाठाव सगळं हिच झालं धुकट.
गा डोंगर दिसत नाही. हा चल बाहेर गेलो, बाहेरचं वातावरण दाखवू आपण, बाहेरचं वातावरण बघू.
चला तर बघू आता.
कसं झालं एकदम पाऊस, तलावात पाणी, रोडला पाणी, चिडचिड सगळीकड. फुलं आणती, आण फुलं फुलं पटकन डोक्यालाच लावायचं बघ ते देवासाठी घे ना.
घेते ना देवाला पण घेते.
बर
चला बसले दोन.
चला. हा तर आता दीपाली बघा पूजा करतीये आणि वरून मस्तपैकी तिची गंमत आणावं काहीतरी, मला पाणी पिणी पाडावा.
त्यांचं नाही येत. त्यांचं पोरगा नाही येत.
वर पाणी लय साचलंय, पाणी पडतंय सगळं.
आमच्या साईड त्यांचा पोरगा नाही येत.
हा का कसं पाणी पडतंय.
पानावर पाणी, पानावर पाणी
हा विराज उरकलं तुझं?
दाखवा बरं, दाखवा बरं कसं पाणी पडत आहे.
काय दाखायचं काय दाखायचं कसं दाखवय तुला पाणी? अयो पाणी असं पडतंय, कसं पडतंय पाहिलं का?
दाखवा बरं तुम्ही.
खूप आता विराज विराजला ना पाणी पडताना दाखवतो का? ताई फांट्या हल्ली कसं पाणी पडतंय बघू.
येऊ गार लागतंय की सण्या.
पडतंय का? चला झाली पूजा दीपालीची, आणि आता आम्ही चालू जेवण करायचंय, ड्युटीला जायचंय. चल तिकडे गिराईक पण यायला लागले.
मला नाही पाया पडायचं देवाच्या, देवाच्या पाया नाही पडायचं म्हणलं आता
हा पडायचंय ना.
मम्मी त्याला टिक्का टिक्का आहे का कुत्र?
येतंय आपल्याकडं. करा उरका लवकर पटपटा, थंडी यायला लागली लय बाहेर गावा.
कोसवणे का आहे का ते?
हा
कोसवणे काय आहे का?
कर पप्पा बरं जाऊन पळ.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
पॅन्ट खाली किती, एक पॅन्ट वर केली दादूनी, खाली घे ना ती एक ओढून.
जा पटकन उरक.
दुकानाकडे आता पटकन. चल विराजी माग तो पूजा करीत बसला एकटाच विराज माग.
ते कुत्रे येईन दादू, चल बाबा.
चल.
दादू घरात येते, कुत्रा आलेलं आहे.
चल पळ लवकर.
नदीच्या पाण्याचा इथपर्यंत आवाज येतोय.
आला.
नदीला इतकं पाणी आलं दिसतोय.
हम्म नाही लय पाणी. तो पाठीमाग गेलाय तो. जमाना घरात घरात जा.
अरे घरात जा पटकीने, कुत्रा आलाय बाबा.
तर काय झालंय,
पंधरा मिनिटात जातो, जाऊ आपण.
जाऊन येऊ. हा
हा
जाऊ मॅडम मग मी बी.
हा जातो मी बी.
हा तुम्ही जावा.
आम्ही आलो तर फोन करतो.
आणि हा फो- फोन करा, नाही तर येऊ बी नका पावसा पाण्याचं.
हा पाऊस असला तर नाही यायचं,
पाऊस आला. हा
लय पाऊस असला नाही मग दुपारून जावं लागेल मग मला.
नाही यायचं मग दुपारून जाऊ तुम्ही.
बरं, पाऊस उघडला तर या.
मला जायचंय, त्यांचं काही नक्की नाही, पण मला फिक्स जायचंय.
पाऊस उघडला तर मग त्यांना
हे कोणी आले का?
जाऊ मग.
त्यांना जायचंय, माझं फिक्स नाही
पण मला जायचंय फिक्स, माझं काम आहे आष्टीला.
पण त्यांना जायचं.
जाऊ.
हा जा मग मी बी
जावा
तू केस
येते.
जावा <laughs> जाऊ.
सावरलेत.
माझ्या तर एवढं
सांगवा.
हा बरं, जाऊ मॅडम, बाय करा.
माझा का गोव्या.
बाय.
ओके.
ए यायचं असेल तर आवरा.
हा आवरी.